महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विमान अपघातामध्ये जे दुर्दैवी निधन झाले याबद्दल शब्दाने सांगता येत नाही अचानकपणे कोणाला गाजवला नाही माहीत नाही काय नाही आणि अचानकपणे सकाळी आठ वाजण्याच्या आतमध्ये ही बातमी जी आहे ती ही दुर्दवी दुर्दैव आहे जनसंख्या ही समुद्राला आल्या भरती सारखी वाढत चालली पण त्यातली अजित पवारांसारखी माणसं जी चालली आहे हे या देशाची समाजाची फार मोठी आणी आहे असं माझं मत आहे या प्रसंगी मी अधिक काही बोलणार नाही ही दुर्दैवी घटना असल्यामुळे एवढंच म्हणू शकेल की ईश्वराने त्यांच्या आत्माला चिरशांती लाभावी नाही अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा